आज मंगळवार 6 फेब्रुवारी 2024, संत पॉल मिकी व सहकारी यांची स्मृती. मार्क या शुभवर्तमानातून घेतलेले पवित्र वाचन. परुशी आणि येरुशलेमाहून आलेले कित्येकशी एकत्र जमून येशूकडे आले. त्यांनी काही शिष्यांना अशुद्ध म्हणजे न धुतलेल्या हातांनी जेवताना पाहिले होते. कारण परुशी आणि इतर सर्व यहुदी वाडवडिलांच्या संप्रदायाला अनुसरून हात नीट न धुतल्याने जेवत नाही. बाजारातून आल्यावर पाणी शिंपडल्याशिवाय ते जेवत नाहीत आणि प्याले, घागरी, पितळेची भांडी धुणे आणि असल्या बऱ्याच रूढी ते पाळत असत. यावरून परुशांनी आणि शास्त्र्यांनी त्याला विचारले, आपले शिष्य हात न धुता जेवतात, वाडवडिलांच्या संप्रदायाप्रमाणे ते का चालत नाहीत? त्यांनी त्यांना उत्तर दिले, तुम्ही धोंग्यांविषयी यशयाने चांगलाच संदेश देऊन ठेवला आहे. त्याचा लेख असा, हे लोक ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे अंतःकरण माझ्यापासून दूर आहे. ते व्यर्थ माझी उपासना करतात, कारण ते शास्त्र म्हणून जे शिकवतात ते असतात मनुष्याचे नियम. तुम्ही देवाची आज्ञा बाजूला सारून देता आणि माणसांच्या संप्रदायाला चिकटून राहतात. आणखी तो त्यांना म्हणाला, तुम्ही आपला संप्रदाय पाळण्याकरिता देवाची आज्ञा मोडण्याची छान मार्ग शोधून काढली आहे. कारण मोशेने सांगितले आहे की, तू आपला बाप आणि आपली आई यांचा मान राख आणि जो कोणी आपल्या बापाची किंवा आईची निंदा करतो त्याला देहांत शिक्षा व्हावी. परंतु तुम्ही म्हणता, जर एखादा आपल्या बापाला अथवा आईला म्हणाला की, जे मी तुम्हाला पोषणासाठी द्यावयाचे ते कुर्बान म्हणजे अर्पण केले आहे, तर तुम्ही त्याला आपल्या बापासाठी किंवा आईसाठी पुढे काही करू देत नाही. अशा प्रकारे तुम्ही आपला संप्रदाय चालू ठेवून देवाचे वचन रद्द करता आणि ह्यासारख्या आणखी पुष्कळ गोष्टी करता.
चिंतन. मोशेने दिलेल्या नियमशास्त्र यहुदी लोकांच्या जीवनाचा केंद्रस्थानी होते. विशेष करून परमेश्वराने आपल्या लोकांना केलेले पवित्राचे आव्हान हे यहुदी लोकांनी उचलून धरले होते. हे आव्हान त्यांच्या इतके जिव्हारी लागले की पवित्र राहण्याच्या उत्साहामध्ये त्यांनी अनेक मानवी परंपरा विकसित केल्या. ह्यापैकी बऱ्याच परंपरा लोकांसाठी त्यांच्या दैनंदिन जीवनात पार पाडण्यासाठी ओझे बनल्या. हात न धुता जेवणे ही त्यांनी एक धार्मिक परंपरा बनवली होती. म्हणून ते प्रभू येशूच्या शिष्यांना हात न धुता जेवतात म्हणून दोष लावतात. प्रभू येशूंनी परमेश्वराची उपासना आणि परमेश्वराचे वचन याविषयी त्यांचे अंतर्याम उघडण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम ढोंगीपणा नष्ट झाला पाहिजे आणि बाह्य नियम नव्हे, तर परमेश्वरांनी दिलेल्या अंतःकरणाच्या नियमांचे पालन झाले पाहिजे. तसेच दुसरे, स्वतःच्या स्वार्थी प्रवृत्तीसाठी परमेश्वराचे नियम रद्द करू नये. अंतःकरणाचे पावित्र्य हे परमेश्वराचे नियम पाळण्यामध्ये आहे, मानवी परंपरा राखण्यामध्ये नाही.